अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन फुलं आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला स्पर्श करायचा आहे आणि आजचा स्वामी संदेश काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 2 नंबरच्या फुलाला स्पर्श केला आहे. म्हणतात, ऐकलेल्या गोष्टीवर लगेच विश्वास ठेवू नका, त्याची आधी शहानिशा करा, मगच ठरवा, कारण खऱ्यापेक्षा खोट्या बातम्या ह्या जास्त वेगाने पसरत असतात. तुलना करणे हा एक उत्तम मार्ग आहे तुमच्या प्रगतीचा अंदाज घेण्याकरिता, पण ती इतरांसोबत नको. तुमच्या कालच्या दिवसांची आजच्या दिवसांसोबत तुलना योग्य आहे. इतरांसोबत तुलना कधीही करू नका. जे स्वतःला खूप हुशार समजतात, जे स्वतःला खूप शहाणे समजतात, अशा लोकांना समजावण्यापेक्षा त्यांना समजावण्यात आपला वेळ वाया घालवू नका. आपलं काम भलं आणि आपण भलं असेच विचार करून आपले काम करा. इच्छा पूर्ण होत नसेल तर मग राग वाढतो, इच्छा पूर्ण झाली की हाव वाढते. म्हणून आयुष्यात धीर ठेवलेला कधी पण चांगला असतो. जीवनात जेव्हा तुम्ही समस्यांनी घेरले जाता तेव्हा घाबरून जाऊ नका. तुमचे डोळे बंद करा आणि तुमचं हृदय काय सांगतं ते ऐका, कारण तुमचं हृदय जरी लेफ्ट बाजूला असलं तरीही ते नेहमीच राईट असते. आपली सर्वात मोठी कमजोरी लवकर हार मानणे असते. यशस्वी होण्यासाठी खात्रीशीर मार्ग हाच आहे, पुन्हा एकदा जोमाने प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही शून्यापासून सुरुवात करणार नसताना तुमच्याकडे अनुभव असतो, त्यामुळे हार मानू नका. जो प्रयत्न करतो त्यालाच यश नक्कीच मिळत असते. आपले विचार उद्याचे भविष्य घडवत असते, म्हणून विचार कधीही आपले सकारात्मक असावे. लहान सहान गोष्टीतून मिळणारा आनंद आयुष्यभराचा ठेवा असू शकतो. चांगली माणसं आयुष्यात जमवणं म्हणजे आनंद. तुम्ही कसे आहात आणि कसे वागता हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. त्यातून तुम्ही इतरांना आनंद देऊ शकता. आपल्या इच्छा आणि आकांक्षाच्या पलीकडे मिळालेल्या गोष्टीचा आनंद व्यक्त करायला हवा.
दुसऱ्याचं कौतुक आणि प्रशंसा करूनही मनाला आनंद मिळू शकतो. काही वेळा तुमचा आनंद हा तुमच्या हसण्याच्या स्तोत्रामध्ये असतो, पण बऱ्याचदा हसण्यासाठी आनंद होणं गरजेचं असतं. आनंदी व्यक्ती कधीही परिणामाची चिंता करत नाही. कोणत्याही गोष्टीची सुरुवात करणं हा सर्वात मोठा आनंद असतो. जे आहे त्यात समाधान मानणं म्हणजेच आनंद. लहान लहान यश देखील आनंदाने सेलिब्रेट करता येतं. आपल्या स्वतःबरोबर वाईट होऊ नये असं वाटत असेल तर दुसऱ्यांनाही आनंद देण्याचा प्रयत्न करा. आनंदी राहण्यासाठी काही विशिष्ट वेळेची गरज नक्कीच नाही. जितके समाधानी राहाल तितका आनंद जास्त वाढेल. आनंद काही विकत घेता येत नाही, तो तुमच्या वागण्यातूनच तुम्हाला मिळत असते. आनंद मिळवणे हे आपल्याच हातात असतं. दुसऱ्यांना दोष देत जगला तर कधीच आनंद तुम्हाला मिळणार नाही. आनंद, सुख हे काही पैशाने विकत घेता येत नाही, तो तुमच्या वागण्यातूनच मिळवता येतो. कोणत्याही गोष्टीचा स्वीकार करणं म्हणजेच आनंद. माणसाला आनंदी राहण्यासाठी नक्की काय लागतं? आनंद हा केवळ मानण्यावर अवलंबून आहे. आनंद मिळवण्यासाठी खूप मोठ्या गोष्टी कराव्या लागतातच असं नाही. सतत काम करत राहणं हा एक आनंद. सर्वांवर प्रेम करणं आणि प्रेम करून घेणं हाच आनंद. कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता न भासणं आणि भासत असली तरीही त्याचा खूप मोठा इश्यू न करणं हा खरा आनंद. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी एक नंबरच्या फुलाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात, तुम्ही ज्या गोष्टीचा विचार करता, जे बोलता आणि जे करता त्यामध्ये समस्या असेल तरच तुम्हाला आनंद मिळेल. आनंद ही एक अशी गोष्ट आहे जी तुम्हाला तुमच्या कर्मामुळे मिळते. आनंद वाटल्याने कधीच कमी होत नसतो. दुसऱ्यांची काळजी करत राहिला तर तुम्हाला कधीच आनंदी राहता येणार नाही. आपल्या कुटुंबासह जोडलेल्या माणसाला नेहमीच भीती आणि चिंता असते. त्यामुळे आनंदी राहायचं असेल तर जास्त भावनिक राहून चालणार नाही. पैसा तुमच्यासाठी आनंद खरेदी करू शकत नाही, पण दुःखाचं सुखामध्ये रूपांतर करण्याचा अनुभव करून देऊ शकतो. पैशाने आनंद मिळत नाही. आनंद हा स्वभावात असायला हवा, ज्याने आपल्याला आणि दुसऱ्यांनाही आनंद मिळेल. स्वामी म्हणतात, तुम्ही कोण आहात यावर तुमचा आनंद अवलंबून नाही, तुम्ही काय विचार करता यावर तुमचा आनंद सर्वस्वी अवलंबून असतो. काही लोक जिथे जातात तिथे आनंद वाटतात, तर काही लोक आयुष्यातून निघून जातात तेव्हा आनंद येतो. तुमच्या विचारांवर तुमच्या आयुष्यातील आनंद अवलंबून असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. आनंदाप्रमाणेच पैसाही प्रत्यक्ष स्वरूपात मिळत नाही. कोणत्या तरी चांगल्या सेवेच्या बदल्यात या दोन्हीही गोष्टी मिळत असतात. दुसरं कोणी काय म्हणत आहे याकडे कधीही लक्ष देऊ नका.
कारण असं केलं तर आनंद हा कधीच मिळणार नाही. आनंद दिल्याशिवाय त्याचा उपभोग घेण्याचा अधिकारी कोणालाच नाही. प्रसन्नता हा असा पुरस्कार आहे जो आपल्या समजूतदारपणाने योग्य आयुष्य जगल्यास प्राप्त होतो. ज्याचा विचार केला ती गोष्ट प्राप्त होणं हे नक्कीच यश आहे, पण जे मिळालं त्यात समाधान मानून राहणं हा एक आनंद आहे. आनंद ही अशी एक गोष्ट नाही की जी भविष्यासाठी राखून ठेवू. ही एक अशी गोष्ट आहे जी तुम्ही वर्तमानासाठी तयार केलेली असते. जेव्हा महत्त्वाकांक्षा संपतात तेव्हा आनंद सुरू होतो. लग्नानंतर आनंद हा तर नशिबाचा खेळ आहे. अंधारातून एक प्रकाशाची केवळ गरज आहे. आनंद आपोआप मिळतो. आज तुम्ही जर व्यवस्थित लक्ष केंद्रित केलं तर नेहमीच आनंदी राहाल. आनंद म्हणजे तुमच्याजवळ आज जे काही आहे त्याचबरोबर जगण्याची आणि स्वतंत्र राहण्यासाठी एक चांगलं कुटुंब आणि चांगले मित्र असण्याची गरज आहे. आयुष्य खूपच लहान आहे, म्हणून सदैव आनंदी राहा आणि हसत राहा. स्वामी महाराज म्हणतात, चिंता कशाला करत राहायची? चांगली वेळ येते, मग वाईट वेळ येते, पुन्हा चांगली वेळ येते. स्थायी काहीच नाही, त्यामुळे आनंदी राहा. तुम्ही कोणासाठी जगता याचा विचार एकांतात बसून नक्कीच करा, कारण की आपण नसल्यावर सर्वात जास्त फरक कोणाला पडतो ते ओळखा. बस फक्त त्या व्यक्तीसाठी जगायला शिका. माळी दररोज रोपांना पाणी देतो, पण फळं फुले त्या त्या ऋतूप्रमाणेच येतात. म्हणूनच आयुष्यात संयम हा ठेवलाच पाहिजे, कारण प्रत्येक गोष्ट वेळ आल्यावरच ती पूर्ण होणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा. तर मग भेटूया अशाच मोटिवेशन व्हिडिओसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.